हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे VaishaliVikrant चॅनलमध्ये. आणि आजचा विषय म्हणजे आमच्या महिन्याचा राशन किती येतो त्याच्याबद्दल आहे. तर पूर्णपणे बघा व्हिडिओला. आणि चला तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहे की आमचा राशन किती येतो आणि काय काय येतो. तर तुम्ही पूर्णपणे बघा, व्हिडिओला स्किप नका करू. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ते बघा मित्रांनो, माझा मोठा मुलगा लहान मुलाचे पाय धुवून देत आहे. ते बघा <laughs> हात पाय धुवून देत आहे बघा. <laughs> हे बघा मित्रांनो, आमच्या ह्या महिन्याचा राशन. हे बघा आम्ही काय काय आणले मध्ये एवढा सामान आलेला आहे. हे बघा, हे बघा एवढा सामान आलेला आहे आमच्या महिन्याच्या राशनमध्ये. बघा एवढा आहे आमच्या महिन्याच्या राशन. समोर पण दिसतो का लायजॉल, कम्फर्ट. तर बघा मित्रांनो, हा आहे आमच्या महिन्याचा राशन. तर बघ- बघू शकता तुम्ही काय काय आणले आहे ते, मसाले वगैरे सर्व वगैरे सामान एवढे आणलेले आहेत. तर बघा तुम्ही, आमच्या हा महिन्याचा राशन आहे. आणि इकडे तांदळाची गोणी आहे आणि हा एवढा महिन्याचा राशन आहे. तर तुम्ही आमच्या महिन्याचा राशन एवढं आहे, तर तुम्ही बघू शकता. आजचा विषय म्हणजे हाच होता की आमच्या महिन्याचा राशन किती येतो. तर तुम्ही बघा, एवढाच येतो आमच्या महिन्याचा राशन. आणि काही असतात मिसिंग वगैरे ते नंतर आणता येते. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. असंच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.